नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत लग्न पंगतीत तयार होणारी वांगे बटाट्याची भाजी किंवा याला शाक पण म्हणतात. आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने चमचमीत, झणझणीत आणि तरीदार अशी ही भाजी बनवणार आहोत. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. वांग बटाट्याची भाजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी अडीचशे ग्रॅम वांगे अशा प्रकारे कट करून घेतली. या पाण्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे, म्हणजे आपली वांगी काळी पडत नाही. आणि त्यासोबतच इथे शंभर ग्रॅम बटाटे घेतलेले आहे कट करून. त्यानंतर अर्धा चम्मच मोहरी, अर्धा चम्मच जिरे, एक चम्मच सुहाना चिकन मसाला, एक चम्मच गरम मसाला, दोन चम्मच धने पावडर, अर्धी वाटी फ्रेश कढीपत्ता, चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच हळद, एक वाटी किसलेलं खोबरं, एक मीडियम साईजचा कांदा कट करून घेतला, तीन चम्मच काश्मीरी लाल मिरची पावडर, एक टोमॅटो अशा प्रकारे बारीक कट करून घेतलं. त्यानंतर अर्धा इंच अद्रकीचा तुकडा, सहा हिरव्या मिरच्या, एक वाटी कोथिंबीर, नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या, एक वाटी शेंगदाण्याचं कूट. इथे मी शेंगदाणे भाजून घेतले, त्यानंतर त्याचा कूट करून घेतला. आता आपण वांग बटाट्याची भाजी बनवण्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी ते मिक्सरचं भांडं घेतलं, यामध्ये किसलेलं खोबरं ॲड करून घ्यायचं. त्यानंतर कोथिंबीर, लसूण, अद्रक. आता आपण हे सर्व साहित्य पाणी न टाकता वाटून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी मसाला मिक्सरमधून फिरून घेतला, यामध्ये पाणी न टाकता वाटून घेतलेला आहे मी. इथे आपला मसाला थोडासा जाडच आहे, आपल्याला असाच मसाला पाहिजे, खूप जास्त पेस्ट नाही करून घ्यायची पाणी टाकून. आता इथे आपण वांग बटाट्याची भाजी बनवायला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये सात ते आठ चम्मच ऑइल टाकलं. इथे मी ऑइल थोडंसं जास्त टाकलेलं आहे. आता आपलं ऑइल पण छान गरम झालं, यामध्ये आपण मोहरी ॲड करून घेऊया. मोहरी तडतडली की यामध्ये जिरे ॲड करून घ्यायचे. आता आपले जिरे पण छान तडतडले. आता या स्टेजला आपण कांदा ॲड करून घेऊया. इथे आपण कांदा छान गोल्डन कलर येईपर्यंत परतून घेणार आहोत. आता यामध्ये लगेच कढीपत्ता ॲड करून घ्यायचा, म्हणजे सर्व ऑइलमध्ये छान कढीपत्त्याचा फ्लेवर येईल. हे बघा, इथे आपला कांदा छान गोल्डन झालेला आहे. आता या स्टेजला आपण टोमॅटो ॲड करून घेऊया. इथे आपल्याला टोमॅटो पण छान परतून घ्यायचे आहे मेल्ट होईपर्यंत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या स्टेजला इथे टोमॅटोची पेस्ट पण ॲड करू शकतात.
आता तुम्ही बघू शकता तिथे आपले टोमॅटो छान मेल्ट झालेले आहे. आता या स्टेजला हा हिरवा मसाला ॲड करून घ्यायचा. इथे आपल्याला हा मसाला छान परतून घ्यायचा आहे, त्यामध्ये असलेला कच्चापणा निघून जाईपर्यंत. खूप छान स्मेल येत आहे आता यामधून. अजून तर आपले मसाले टाकायचे बाकी आहे, तरीही खूप सुंदर सुगंध सुटलेला आहे. आता यामध्ये दोन चम्मच पाणी ॲड करणार आहे मी, म्हणजे मसाला व्यवस्थित परतला जाईल. आता तुम्ही बघू शकता तिथे आपला मसाला छान परतून घेतला मी. आता यामध्ये शेंगदाण्याचा कूट ॲड करून घेऊया. शेंगदाण्याचा कूटही छान परतून घ्यायचा आहे, यामध्ये जो कच्चा वास असतो तो निघून जाईपर्यंत. इथे गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवली. मीडियम फ्लेमवरच मसाले परतून घ्यायचे आहे आपल्याला. हाय फ्लेमवर जर मसाले परतून घेतले तर जळण्याची शक्यता असते, त्यामुळे गॅसची फ्लेम मीडियमच ठेवा. आता आपण ऑइल सेपरेट होईपर्यंत मसाला परतून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता तिथे मी शेंगदाण्याचं कूट छान परतून घेतला. आता यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आणि अजून एक दोन मिनिटं छान परतून घ्यायचं शेंगदाण्याचं कूट. आता तुम्ही बघू शकता तिथे आपल्या मसाल्यामधून ऑइल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता आपण यामध्ये धने पावडर ॲड करून घेऊया. त्यानंतर सुहाना चिकन मसाला, गरम मसाला, हळद, काश्मीरी लाल मिरची पावडर. आता इथे मी सर्व मसाले ॲड करून घेतलेले आहे. आता या स्टेजला मीठ ॲड करून घेऊया. आता हे सर्व मसाले छान परतून घ्यायचे आहे आपल्याला. इथे आपण अधूनमधून पाणी ॲड करणार आहोत, म्हणजे मसाले व्यवस्थित परतले जातील. चार ते पाच मिनिटं छान मसाले परतून घेणार आहोत आपण. आता तुम्ही बघू शकता वांग बटाट्याची भाजीसाठी लागणारा मसाला आपला तयार झालेला आहे. हे बघा तरी किती छान आली मसाल्यावर. आता या स्टेजला आपण वांगे आणि बटाटे ॲड करून घेणार आहोत. इथे आपल्याला वांगे बटाटे छान मिक्स करून घ्यायचे आहे मसाल्यामध्ये.
आता तुम्ही बघू शकता तिथे आपले वांगे बटाटे छान मिक्स झालेले आहे मसाल्यामध्ये. मसाल्याचा घट्टपणा तुम्ही बघू शकता. आता आपण या स्टेजला पाणी ऍड करणार आहोत. इथे मी वांगे बटाट्याच्या भाजीमध्ये टाकण्यासाठी गरम पाण्याचा वापर करणार आहे. गरम पाण्याने टेस्ट पण वाढते आणि भाजी लवकर शिजते पण. आता एकदा पुन्हा मिक्स करून घ्यायचं. आता तुम्हाला भाजी पातळ दिसत असेल पण जसं जसं शिजत येईल तशी तशी आपली भाजी छान घट्ट होत जाईल. आता यावर झाकण ठेवून घेऊया, म्हणजे आपली भाजी व्यवस्थित शिजून जाईल लवकर. आता तुम्ही बघू शकता तिथे आपल्या भाजीवर किती छान तरी आली. आता आपली वांगे बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. मी तुम्हाला भाजीचं टेक्स्चर दाखवते. हे बघा किती छान घट्ट रसा तयार झाला. ही भाजी मोस्टली लग्नामध्ये केली जाते. या भाजीला वांग बटाट्याची भाजीही म्हणतात किंवा शाक पण म्हणतात. आपली किती छान तरीदार शाक तयार झालेली आहे, तरी बघू शकता तुम्ही. आणि रसा पण बघा किती छान घट्ट रसा झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. मस्तपैकी लग्न पंगतीतील तयार होणारी वांग्या बटाट्याची शाक तयार झाली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.